आता बातम्या विस्तारानं. कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार असलेल्या खासदार धनंजय महाडिक यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अत्यंत साधेपणानं आणि महाआघाडीमधील सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाडिक यांनी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण केली. गेल्या पाच वर्षामध्ये Kolhapur च्या विकासासाठी दिल्लीतून भरीव निधी खेचून आणला, अनेक रखडलेले प्रकल्प पूर्ण केले. केलेल्या विकास कामाच्या शिदोरीवर आपण पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जात असून Kolhapur ची सुज्ञ आणि स्वाभिमानी जनता विकासाला साथ देऊन आपल्याला भरघोस मतांनी विजयी करेल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर व्यक्त केला.
कॉंग्रेस, राष्ट्रवादी कॉंग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्रपक्षांच्या महाआघाडीचे Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांनी आज अत्यंत साधेपणानं उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी खासदार महाडिक यांच्या मातोश्री मंगलताई महाडिक आणि पत्नी सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी त्यांचं औक्षण केलं. खासदार म्हणून गेल्या पाच वर्षात भरपूर कामं केली, अशीच ताकद आणि संधी यापुढेही मिळो आणि खासदार म्हणून विजयी भव असा आशीर्वाद धनंजय महाडिक यांना त्यांच्या मातोश्रींनी दिला. त्यानंतर त्यांनी रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तिथून खासदार महाडिक दख्खनचा राजा ज्योतिबाच्या दर्शनासाठी गेले. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबाचं दर्शन घेऊन खासदार महाडिक राजेश मोटर्स इथल्या कार्यालयात आले. त्या ठिकाणी खासदार महाडिक यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यानंतर प्रमुख नेत्यांसमवेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी खासदार महाडिक जिल्हाधिकारी कार्यालयात आले. त्यांच्यासोबत आमदार हसन मुश्रीफ, आमदार संध्यादेवी कुपेकर, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष पी एन पाटील, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश आवाडे, महापौर सरिता मोरे, माजी आमदार के पी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, सौभाग्यवती अरुंधती महाडिक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भगवान काटे, राष्ट्रवादीचे अनिल साळोखे, गोकुळचे संचालक रामराजे कुपेकर, समीर शेठ, पृथ्वीराज महाडिक यांच्यासह प्रमुख नेते आणि कार्यकर्ते होते. नेत्यांच्या डोक्यावर गांधी टोपी आणि गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ चिन्ह असलेले मफलर होते. काही वेळात खासदार राजू शेट्टी हे सुद्धा खासदार महाडिक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आले. त्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी प्रमुख पाच नेत्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी दौलत देसाई यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला. अत्यंत साधेपणानं उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. गेल्या पाच वर्षात आपण Kolhapur च्या विकासासाठी भरीव निधी खेचून आणला. केलेल्या विकास कामांच्या शिदोरीवर Kolhapur ची जनता मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून देईल असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला.
अतिशय चांगला प्रतिसाद सर्व Kolhapur जिल्ह्यातून मला मिळत आहे. गेले महिनाभर आम्ही ज्यावेळी प्रचार करत होतो, पाच वर्षामध्ये जे काम उभा केलं Kolhapur जिल्ह्यामध्ये, जवळजवळ साडेसात आठ हजार कोटी रुपयाचा निधी लोकसभेच्या माध्यमातून आणला. देशात सर्वात जास्त प्रश्न लोकसभेमध्ये उपस्थित करण्याची संधी मला पवार साहेबांच्यामुळे मिळाली आणि या सगळ्या कामाच्या आणि कर्तृत्वाची शिदोरी घेऊनच मी Kolhapur लोकसभेमध्ये आता जात आहे. लोक खूप चांगल्या पद्धतीनं मला प्रतिसाद देत आहे आणि मला खात्री आहे Kolhapur चे लोक सुज्ञ आणि जागरूक आहेत. प्रचंड बहुमताने मला विजय करतील याची मला खात्री आहे.
आगामी काळात कष्टकरी, गरीब, शेतकरी, महिला, कामगार वर्ग आणि छोट्या मोठ्या उद्योजकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. त्याशिवाय बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आगामी पाच वर्षासाठी Kolhapur च्या विकासाचं विजन निश्चित केलंय, त्याचा कृतिशील आराखडा तयार आहे, असंही खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.